अगोदर <laughs> मी दादांची खूप खूप धन्यवाद मानते ला रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी जे लोक उत्सुक होते म्हणजे काही का, का लोकांना पण तर्पर्यंत पण गेलेले नाहीत लोक असे ना, पण आज रामलल्लाच्या दर्शनासाठी दादामुळे निघालेले आहेत आणि इतके लोक खुश आहेत जे की त्यांच्या म्हणजे मनात पण नव्हतं हो की ते आविद्याला जाऊ शकतील रामलल्लाचं दर्शन घेऊ शकेल पण आज ते जे रामलल्लाच्या दर्शनाला जे एवढे आले तेराशे लोक नेहत दादा ते फक्त दादामुळं होत आहे आणि दुसरी गोष्ट नियोजन इतकं सुंदर केलेलं आहे दादांनी की एक रुपयाचा पण खर्च नाही पाण्याच्या बॉटलपासून ते नाश्ता चहा जेवण हे सगळं जे काही आहे ते दादानी केलेलं आहे सिक्युरिटी मस्त आहे नियोजन खूप सुंदर आहे आणि जे त्यांचे कार्यकर्ते आहेत दादांचे ते पण खूप आमची सगळ्यांची काळजी घेतात ह्यामध्ये महिला वर्ग पण खूप आलेला आहे आणि मला म्हणजे असं सांगावं वाटतं की दादाविषयी की पक्षाच्या पलीकडे जाऊन पण आज दादाने एवढ्या लोकांना जे दर्शन दिलेलं आहे ते लोक खूप म्हणजे खूप खुश होणार आहेत की उद्याच्या रामलालाचं दर्शन घेणार आहेत ते मी दादाशी खूब धन्यवाद हो जनम जनम की खोज बताए राम से चल के राम पे आए प्रेम कोई को न जाने राम से रूठे राम से माने